नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अत्यंत उपयोगी अशा काही किचन टिप्स पाहणार आहोत. आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळं घरामध्ये चिलटं म्हणा, ढासं म्हणा भरपूर प्रमाणात येत असतात. तर त्यांना हलवून लावण्यासाठी, पळवून लावण्यासाठी किंवा मग त्यांना मारण्यासाठी आपण घरच्या घरी असे असे काही उपाय करू शकतो. तर त्यातला आजचा हा चिलटं मारण्यासाठी हा जो उपाय आहे हा खूप पूर्वीपासूनचा उपाय आहे. पूर्वीचे लोक जास्त करून हा उपाय करत असत. तर एक काय करायचं, एक पेपरचा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यावरती तुमच्याकडे रॉकेल असेल तर ठीक आहे, नसेल तर इथं तुम्ही गोडं तेल म्हणजे खाण्याचं तेलसुद्धा घेऊ शकता. आणि त्या पेपरच्या तुकड्याला आपल्याला अशा पद्धतीनं हे तेल लावून घ्यायचं आहे, अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि एका कोपऱ्यावरती थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला धागा घालायचा आहे आणि धाग्याची व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. आता हा जो पेपर आहे जिथं जास्त चिलटं आहेत अशा ठिकाणी आपल्याला हे अडकवून ठेवायचं आहे. ज्या ठिकाणी आपण बल्ब लावतो, ट्यूब लावतो किंवा मग ज्या ठिकाणी खरकटं पडलेलं आहे किंवा मग देवघरामध्ये आपण नैवेद्य ठेवतो अशा ठिकाणी जास्त चिलटं फिरतात, तर तिथं आपल्याला अशा पद्धतीनं पेपर अडकावायचा आहे, जेणेकरून चिलट जे आहेत हे पेपरला चिटकून बसतात. दुसरी टिप्स अशी आहे की आपल्या गळ्यामधले जे मंगळसूत्र असेल किंवा मग छोट्या छोट्या मण्याची माळ असेल तर ते माळ तुटल्यानंतर आपण काय करतो, बाहेर जाऊन मार्केटमधून माळ गाठवून आणतो किंवा मग गंठण गाठवून आणतो. आपलं हे मंगळसूत्र तुटलेलं असेल तर ते गाठवून आणतो. तर आपण आपल्याकडे जर वेळ नसेल, आपल्याला पटकन असा मंगळसूत्र गाठवायचं आहे किंवा मग माळ गाठवायची आहे तर आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीनं हे माळ गाठवू शकतो. त्यासाठी आपल्याला सुईची सुद्धा इथं गरज लागणार नाही. इथं दोऱ्याचे मी 6 ते 7 पदर एकत्र केलेले आहेत आणि दुसरा एक धागा घेतलेला आहे आणि तो एकेरी असा धागा छोटासा मी कट करून घेतलेला आहे. आता हा छोटा जो धागा आहे हा धागा आपल्याला जे आपण 6 ते 7 पदर घेतलेले आहेत त्या पदराला बांधून घ्यायचा आहे. फक्त एक गाठ मारायची आहे. एकेरी जो दोरा आहे त्याच्या पुढच्या टोकाला आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं नेल पेंट लावायचं आहे आणि छान असं आपल्याला त्याची सुरळी करून घ्यायची आहे, म्हणजे पीळ मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी छोटे छोटे मणीसुद्धा ओवता येतात. आता हे मंगळसूत्राचे मणी तुम्ही पाहू शकता, एकदम बारीक असे मणी आहेत, 0 नंबरपेक्षा सुद्धा लहान मणी आहेत त्याचे हे. आणि याचे जे होल आहे त्याचे होलसुद्धा आपल्याला दिसत नाहीत, इतके बारीक असे हे मणी आहेत. आणि हे मणी हातामध्ये सुद्धा येत नाहीत किंवा मग ह्याचे होलसुद्धा आपल्याला सापडत नाहीत. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, आपल्याला बोटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि बोटाला ते मणी आहेत हे चिटकवून घ्यायचे आहेत आणि त्या एकेरी जो आपण पदर तयार केलेला होता त्या पदरामध्ये आपल्याला हे मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि ओवल्यानंतर संपूर्ण मणी आपल्याला या पदरामध्ये ओवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे पाठीमागं हळूहळू सरकावून घ्यायचे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला हे जड जातं, पण नंतर सुरुवातीचे 1-2 मणी सरकले की परत आपोआपच दुसरे मणी सरकून जातात. तर अशा पद्धतीनं आपण अगदी बारीक बारीक सुद्धा मणी घरच्या घरी ओवू शकतो. आणि एकदम जर मणी ओवायचे असतील तर ते काय करायचं, हा जो एकेरी धागा आहे हा धागा आपल्याला मंगळसूत्र जे तुटलेली माळ आहे त्या माळेला अशा पद्धतीनं एक गाठ मारायची आहे आणि त्यानंतर तिथं नेल पेंट लावून छान त्याला अशा पद्धतीनं सुरळी करायची आहे, म्हणजे पीळ मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी पटपटपट आपल्याला हे मणी अशा पद्धतीनं ओवता येतात. तर घरच्या घरीसुद्धा आपण असं गंठण मंगळसूत्र तुटलेलं असेल तर ओवू शकतो. मार्केटमध्ये जाऊन पैसा खर्च करण्याची सुद्धा गरज नाही. अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं आपण अगदी सुई नसताना सुद्धा आपण हे गंठण घरच्या घरी गाठवू शकतो. अगदी सोपा असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की ट्राय करा. मंगळसूत्रच काय तर घरच्या कोणत्याही माळा जर तुटलेली असतील तर अशा पद्धतीनं आपण ओवू शकतो. तर पुढची जी टिप्स आहे ती आहे केळीची साल. तर केळी खाऊन आपण असं साल फेकून देतो, तर या सालीचा सुद्धा खूप छान उपयोग आपल्या घरामध्ये किचनमध्ये होऊ शकतो. तर आता आपल्याला काय करायचं, हे साल जे आहे आपण स्वयंपाक करतो आणि त्यानंतर गॅस असा सोडून दुसऱ्या कामासाठी निघून जातो. तर गॅसवरती जे सांडलेले कण असतात अन्नाचे किंवा मग दूध सांडलेलं असेल किंवा मग चपात्या बनवल्यानंतर याचे छोटे छोटे कण पडतात, तर त्यामुळं काय होतं आपल्या घरामध्ये मच्छर होतात, झुरळं होतात, चिटं होतात. तर असं होऊ नये यासाठी स्वयंपाक झाल्यानंतर पटकन आपल्याला काय करायचं आहे, असे केळीची साल असेल तर ते साल थोडंसं याच्यावरती फिरवून घ्यायचं आहे. आता दररोज दररोज तर किचन ओटा आपण धुवत असतो, पण शेगडी जी आहे हे दररोज धुतल्यानं खराब होते, कारण हे पत्र्याची जी शेगडी असते आणि पत्र्याला पाणी लागल्यानंतर ते लवकर गंजतं. त्यासाठी आपल्याला सतत शेगडी धुवत बसायची नाही, थोडंसं स्प्रेनं पाणी मारायचं आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला हे केळीची साल थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टिश्यू पेपरनं किंवा मग कॉटनच्या कपड्यानं आपल्याला हे असं अगदी सहज आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर एकदम चकचकीत आणि अशी स्वच्छ अशी आपली ही शेगडी निघते. तर तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ आपली ही शेगडी इथं निघालेली आहे आणि आपलं कामसुद्धा अगदी सोपं झालेलं आहे. तर केळाच्या सालीपासून खूप छान असा उपयोग आपण किचनमध्ये करू शकतो. आता पुढची टिप्स आहे ती आहे लसूण सोलण्याची. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये लसूण सोलायचं म्हणलं की खूप किचकट काम वाटतं. अशा वेळेस आपण अगदी पटकन लसूण सोलून घेऊ शकतो. अगदी बारीक बारीक सुद्धा लसूण अगदी पटकन इथं आपण सोलू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, इथं आपल्याला जेवढा लसूण लागणार आहे तेवढा लसूण काढून घ्यायचा. त्याचे ज्या पाकळ्या आहेत त्या अशा थोड्याशा सुट्या करून घ्यायच्या. ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या आपल्याला गरम तव्यावरती टाकायच्या. आपण आता स्वयंपाक केल्यानंतर, चपात्या हे केल्यानंतर, भाकरी बनवल्यानंतर तवा हा गरम असतो, तर अशा वेळेस गरम तव्यावरती आपल्याला हे लसूण टाकायचं आहे. आता इथं माझा तवा थंड झालेला होता आणि तुम्हाला रिझल्ट लगेच पटकन दाखवायचा होता, त्यासाठी मी काय केलेलं आहे, गॅस थोडासा ऑन केलेला आहे आणि तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे लसूण पाकळ्या टाकून थोडंसं याला परतून घेतलेलं आहे. म्हणजे थोडे थोडे याला काळे डाग झाले की गॅस बंद करून घ्यायचा. खूप जास्त काळं करायचं नाही, छोटे छोटे असे काळे डाग याच्यावरती दिसतात त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आणि आता हे लसूण जे आहे हे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अगदी सहज आपल्याला हे लसूण सोलता येतो.
तर खूप जास्त वेळही लागत नाही आणि इथं नखाची किंवा मग चाकूची सुद्धा गरज लागत नाही. अगदी अलगद हाताने आपण हा लसूण पटकन सोलू शकतो. आपण आठवड्याचं वाटण तयार करून ठेवतो लसूण, अद्रक, कोथिंबीरीचं, पण अचानकच जर हे वाटण आपलं संपलेलं असेल आणि आपल्याला पटकन स्वयंपाक बनवायचा असेल तर अशा वेळेस अगदी पटकन हे अगदी सहजरित्या आपण हा लसूण सोलू शकतो. आणि भरपूर असा लसूण जर सोलायचा असेल तर तुम्ही या पद्धतीनं सोलून वाटून त्याची पेस्ट बनवून ठेवू शकता. अगदी लहानसुद्धा छोटा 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 छोटासुद्धा लसूण आपण अगदी सहज सोलू शकतो. लसणाची ही जी ट्रिक्स आहे, ही जे टिप्स आहे, हे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता दुसरी जी आपण टिप्स पाहणार आहोत ती आहे कांद्याची. तर कांदा सोलायचं म्हणलं की तिथं नखं लागतातच, कारण कांद्याची जे साल असते ते अगदी लवकर सोलत नाही, ती खूप घट्ट अशी चिटकून बसलेली असते आणि ते सोलण्यासाठी आपल्याला नखाची आवश्यकता इथं लागतेच. तर मग अशा वेळेस काय करायचं, कांद्याला अशा चारी बाजूनी कट मारून घ्यायचा आणि बुडाकडचा जो भाग आहे त्या बाजूने आपल्याला कांदा अलगद असा उचलून घ्यायचा. त्यानंतर त्याने काय होतं, ते कांद्याची जे काचोळी असते, जे एकदम पातळ असा जो पाला असतो तो अगदी सहज निघून जातो. अगदी सोप्या सोप्या अशा किचन टिप्स आहेत आणि ह्या जे आपल्याला माहीत नसतात त्यामुळं काय होतं, आपल्याला स्वयंपाकाला उशीर लागतो आणि हे काम किचकट असं वाटतं. पण अगदी ह्या जर टिप्स जर फॉलो केल्या तर अगदी सहज आपलं काम सोपं होतं आणि स्वयंपाकसुद्धा करायला वेळ लागत नाही. आणि कांदा जर एकदम बारीक बारीक चिरायचा असेल तर या पद्धतीनं तुम्ही चिरू शकता. कांद्याचा जो देठाकडचा भाग आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आणि त्यानंतर देठाकडूनच आपल्याला अशा पद्धतीनं कांदा कट करून घ्यायचा. त्यामुळं अगदी कांदा लवकर चिरला जातो आणि जितका बारीक आपल्याला पाहिजे तितका बारीक आपण कांदा चिरू शकतो. तर अगदी छोट्या छोट्या अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.